श्रीराम मंदिर निर्माण उत्सव निमित्ताने कल्याणमध्ये भव्य बाईक रॅली, भाजपा पक्षातर्फे पदनियुक्ती सोहळ्याचे आयोजन. श्रीराम मंदिर निर्माण उत्सव निमित्ताने कल्याणमध्ये भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या बाईक रॅलीची सुरुवात दुर्गाडी चौक, पारनाका, टिळक चौक, शिवाजी चौक, आग्रा रोड, मोहिंदर सिंग कॉलेज ते शेवट वायले नगर साई हॉल येथे करण्यात आला. या रॅलीमध्ये भाजपा शहराध्यक्ष वरुण पाटील, कल्याण शहर युवा मोर्चा अध्यक्ष सौरभ गणात्रा, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष वैभव गणपत गायकवाड यांच्यासह असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जय श्रीरामांच्या जयघोषात बाईक रॅली पार पडली. तसेच कल्याण पश्चिम येथील वायले नगर परिसरात असलेल्या साई हॉलमध्ये भाजपा पक्षाचा पदनियुक्ती सोहळा पार पडला. यावेळी व्यासपीठावर उपस्थित पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांना पक्ष बळकट कसा करता येईल या विषयावर मार्गदर्शन केलं. पदनियुक्ती सोहळ्यांमध्ये युवांचा मोठा प्रतिसाद दिसून आला, तसेच महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली.
महत्त्वाचं म्हणजे आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने जी बाईक रॅली काढली होती ती आज जे 22 तारखेला प्रभू रामचंद्रांची जी काही प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्येमध्ये होणार आहे त्याच्या आनंदाच्या विषयाला धरून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमामधून ही बाईक रॅली कल्याण पश्चिम शहरामध्ये आमचे या पश्चिम मंडळाचे अध्यक्ष वरुणजी पाटील आणि युवा मोर्चाचे अध्यक्ष सौरभ गणात्रा यांच्या नेतृत्वाखाली आज निघाली होती.
पदनियुक्ती सोहळ्याबद्दल काय सांगाल?
भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे की दर 3 वर्षानंतर आमच्याकडे संघटनात्मक बदल होत असतात आणि संघटनात्मक बदल झाल्याच्या नंतर जिल्ह्याच्या नंतर आता मंडलामध्ये मंडल अध्यक्ष झाले, मंडलाची कार्यकारिणी झाली, परंतु पक्षाचा विस्तार होण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आमच्याकडे 7 मोर्चे आहेत. युवा मोर्चा, महिला मोर्चा, अनुसूचित जाती मोर्चा, अनुसूचित जमाती मोर्चा, त्यानंतर अल्पसंख्याक मोर्चा, किसान मोर्चा, असे वेगवेगळ्या प्रकारचे जे आमच्याकडे मोर्चे आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या आघाड्यासुद्धा आहेत आणि त्यामुळे पक्ष देशाच्या किंवा जनतेच्या सगळ्या स्तरापर्यंत, घटकांपर्यंत पक्षाचा विस्तार व्हावा, त्या ठिकाणी असणाऱ्या त्या सगळ्या लोकांना न्याय देण्यासाठी किंवा त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी एक व्यवस्था असावी, त्या व्यवस्थेच्या माध्यमामधून अशा पद्धतीच्या आम्ही कार्यकारिण्या बनवत असतो. आज त्याचाच भाग म्हणून कल्याण पश्चिमेमध्ये आमचे अध्यक्ष वरुणजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या प्रकारच्या मोर्चा आणि आघाड्यांच्या कार्यकारिण्या आज या ठिकाणी घोषित होत आहेत. आज शेकडो कार्यकर्त्यांना या माध्यमामधून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमामधून जनतेची सेवा करण्यासाठी पद या ठिकाणी पदाच्या माध्यमामधून जबाबदारी दिलेली.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.